शेठ नमस्कार. काय सांगितले जोडचे? 1,21,000 रुपये. शेतकरी ना आपण? दाती कसे कसे? सहा सहा दाती दोन्ही पण. मित्रांनो, बघू शकता, शेतकऱ्याचे घरगुती बैल आहे भाऊचे. तर तुम्ही बघू शकता, मापात एकदम मस्त आहे आणि जोड एकदम पहिल्यापासून जोड आहे त्यांच्याकडं. तर चला बघूया, व्यवहारात होणार आहे ना? व्यवहारात 100% थोडेफार कमी जास्त होईल. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बाळासाहेबराव सच्चवार.
हां.
वडगाव, 9404576649.
9404 576649.
576649.
मित्रांनो, खिल्लार बैल जोड आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर, शेतकऱ्याची बैल जोड आहे, कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क साधा. एकदम काटाकीर मापात आहे. धन्यवाद. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितले जोडचे?
जोडीचे 90,000 सांगितलं.
सांगायला 90,000. दाती कसे आहे?
दादा नेमके जुळते.
जुळले का?
तुम्ही आता मग युट्यूबला राहता तुम्ही.
किंमत काय सांगितली? सांगायचे 90. व्यवहारात होईल ना? व्यवहारात 100% होईल मित्रांनो. गावरान आहे ना? गावरान बैल आहे मित्रांनो. असे खालीवर काही नाही आहे, एकदम मापात आहे, काटाकीर मापात आहे, बघू शकता. आणि शेतकऱ्याचे बैल आहे एवढं करून, आज काही व्यापारी दावलेले नाही आज शेतकऱ्याचे. शेठ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विठ्ठल कावळे.
विठ्ठल कावळे. Mobile number?
9975.
9975.
902854.
902854.
फुलंब्री तालुका.
तालुका फुलंब्री, फुलंब्रीचे शेठ. नमस्कार शेठ.
नमस्कार.
काय सांगितले वासरांचे?
सांगायची 50,000.
सांगायला 50,000. आदत वासर आहे ना?
आदत.
आदत वासर आहे मित्रांनो, बघू शकता. हे पण एकदम मस्त मापात आहे. पुढं वाढावर थोडे, फिरवा त्यांना. गरम आहे मित्रांनो, गरम. बघू शकता, खांद्या बिंद्यात एकदम ओके आहे. फुलंब्रीमधले आहे ना?
मग लांब आले.
लांबचे बैल आहे, लांबचे वासर आहे मित्रांनो.
तुम्ही चटणी आलं का रे?
यांचे 50 सांगितले. व्यवहारात होईल ना काही कमी जास्त? व्यवहारात 100% होतात असतात मित्रांनो. तर शेठ, मोबाईल नंबर सांगा आपला.
8766.
8766.
908240.
908240. परत एकदा मित्रांनो मागून दाखवतो तुम्हाला बैल वासरं. हे बघा मित्रांनो, किती मापात आहे बघा.
लागेल वाटतं.
हा काय बाजू नाही एका का तरी का मग मोडा मोर. हा, शेतकरी शेतकऱ्याचे.
शेतकऱ्याचे ना? हे कोणाचे?
आमचे.
काय सांगितले शेट यांचे?
शिवाजी गायकवाड.
हां,
यांचे 70,000 रुपये.
सांगायला 70,000.
हां.
वासरं कसे दाती?
बिंदाच ना.
आदत आहे ना अजून?
हां.
हे पण एकदम मस्त मापात आहे मित्रांनो. आदत वासरं आहे, नवीन आहे. एकदा जर घेतले तर 10 वर्ष तुम्हाला घ्यायचं काही टेन्शन नाही. 10 वर्ष तुमच्या आरामशीर निघन निघन ना शेठ? शेठ, आपला मोबाईल नंबर सांगा.
7499 06 42 43.
7499 06 42 43. शेतकरी ना आपण?
शेतकरी शेतकरी.
मित्रांनो, शेतकऱ्याचे वासरं आहे आणि व्यवहार 100% कमी जास्त होणार आहे.
होणार होणार.
होणार 100%.
बरं.
घ्या, फिरवा फिरवा.
पिस्तोली.
टांग्याचे पिल्ल. काय सांगितलं शेठ जोडचे?
त्यांचे सांगायला आहे 60,000.
60,000 रुपये. गावरान आहे ना?
हा, गावरान. चार चार दात बच्चे.
प्युअर गावरान. चार चार दाती आहे.
यायला घ्या त्याच्यात 2 मिनिटं. सहा सहा आहे, सहा. दाताला सहा सहा आहे बरं का.
सहा सहा दाती वासर आहे, एकदम मापात, काटाकीर माप आहे.
गाडीची जान.
सगळेच आहे, सगळेच आहे.
अरे ये उभा बाळू.
या चारीच व्यवहार चालू आहे का? काय सांगितले या जोडचे? 1.40. दाती कसे? कडदात काढू राहिले का? सहा दातावरून पलटी मारली. कामात कसे?
ये क्या हुआ? जाति का इधर जाति का.
इकडून या तुम्ही थोडशे पुढे या.
लोखंड्याला चालू आहे नांगरला.
सगळ्याला चालू आहे ना?
हा, चार बैल नांगरला झोपून देऊ आपण.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9975 62 91 16.
9975 62 91 16. ती पलीकडली आपलीच आहे का?
हा, ते बी आपलीच.
त्यांचे काय सांगितले?
त्यांचे 1.35.
एकदम देखणे आहे, सारखे आहे.
हा, गरीब आहे पुन्हा.
गरीब आहे ना?
हा.
आणा मारायची गॅरंटी नाही.
3 टनाची गॅरंटी टायर गाडी.
टायर गाडीचा जीव आहे ह्यो.
हा, 3 टनाची.
चारही बैल एकदम ओके आहे. का बरं होईन ना काही कमी जास्त?
हा, होईन होईन.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय सांगितले जोडचे?
जोडी सांगितली एक 11.
सांगायला 1.11 फक्त. दाती कसे?
दाती सहा आहे.
दाती सहा सहा दाती मित्रांनो. कामात कसे?
कामाला पुरी गॅरंटी.
कामाला सगळ्या कामात चालू आहे ना?
हा.
सगळ्या कामात चालू आहे मित्रांनो, बघू शकता. मोठ्या मापाची बैल जोड आहे. जर ही पण जोड कोणाला पाहिजे असेल तर शेटला संपर्क साधा. एकदम मस्त आहे, मापात आहे, मोठ्या मापाचे आहे, सगळ्या कामाला चालू आहे. आणि माहीत नाही ना काही?
नाही नाही.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सोमनाथ उमे, मोबाईल नंबर 9503548112. हे चार बैल आपल्याकडे.
त्यांचे काय सांगितले?
त्यांचे सांगायला 70,000 रुपये.
यांचे सांगायला 70.
हा.
कोणते खिल्लार नाही ना?
नाही, गावरान खिल्लार आहे.
गावरान खिल्लार आहे का?
मिक्स माळवा.
यांचे किती सांगितले?
यांचे 70 सांगायला.
यांचे सांगायला 70,000. व्यवहारात होणार आहे ना?
हा, व्यवहार कमी जास्त करू.
व्यवहारात 100% कमी जास्त होणार आहे मित्रांनो. यांच्या दादाच्या दोन जोड्या आहे ह्या. हे बघा मित्रांनो, ती पलीकडली लागली तर पलीकडली पहा, इकडली लागली तर इकडली पहा. कामात सगळे ओके नाही?
ओके.
चारी पण?
हो, चारही कामाचेच बैल आहे.
बरं, आजचा बाजार कसा वाटला तुम्हाला?
बरं आहे आजचा बाजार.
चांगला भरलेला आहे ना? तुम्ही कोणत्या गावचे म्हणले?
लासूर.
लासूर स्टेशनचे. चालेल.
सोनं आहे म्हणा, सोनं.
65 तर 65 गेले. आता काय उपयोग? धरा मामा. आबा जाऊ मग. सांगा नाव सांगा.
बोला, विकणार बोला, विकणार.
विकणार ते काय?
पूर्ण सांगा, पांढरा.
म्या घेतले हो, मावाला घ्या व्हिडिओ.
तुम्ही घेतले का? अरे मी तिकडे नावच पाहत होतो मी.
आमचे तलवाडे गावचे.
कुठले हो?
तलवाडा, तलवाडा.
तलवाडा. ही जोड घेतली का तुम्ही?
मालकाचं चांगला व्हिडिओ काढा. बैल धरून काढू का व्हिडिओ?
धरा ना, धरा.
धरा ना तुम्ही.
घेणार कोण आहे? घेणार इकडे या. बोला, घेणार बोला ना, बोला.
हे बा, बैल मारला, झुलला, मारला, काही खोड निघली तर बैल तुम्हाला घेऊन यावं लागेल.
घेणार आहे.
तुमच्या भाड्यानं पैसे तरी आणून द्यावं लागेल.
बैल पोच करून द्यायची, काही झालं तर.
बैल तुम्हाला न्यायला यावं लागेल, बैल तुम्ही तलवाड्याला.
हॅलो.
गोरख प्रकाश शिंदे, राहणार.
बरं बरं, मी ना बाजारात करतो फोन.
कोणाचे बैल? यांचे आहे का?